यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
जीव मुठीत घेऊन करावा लागतोय पूल पार, सुरक्षा कठडे नसल्याने असुरक्षित प्रवास. आर्णी येथील अरुणावती नदीवरील सुरक्षा कठडे नसल्याने पायदळ चालणाऱ्यांची डोळे फिरण्याची वेळ येते. अरुणावती नदीवरील आर्णी येथील पुलावर सुरक्षा कठडे नसल्याने वाहतुकीस मोठा धोका निर्माण झालाय. यामुळे अपघाताचा धोका वाढला असून प्रशासनाकडे कठडे त्वरित बसवण्याची मागणी करण्यात येत आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळे बाबा कमलपोश दर्गाजवळील म्हणजेच आर्णी शहराचा मुख्य रस्ता असलेल्या अरुणावती नदीला महापूर आल्याने पुलावरील लोखंडी सुरक्षा कठडे वाहून गेले. सुरक्षा कवच नसल्याने वाहनांच्या बरोबर पादचारी चालणाऱ्यांसाठी अपघाताचा धोका निर्माण झालाय. सुरक्षा कठडे नसल्यामुळे पुलावरून जाणाऱ्या वाहनांसाठी आणि पादचारी व्यक्तींसाठी गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जलस्तर वाढला किंवा अंधारात नियंत्रण गमावल्यास जीवितहानी होऊ शकते. हे माहीत असून सुद्धा अजूनही संबंधित विभागाकडून निष्काळजीपणाची भूमिका पाहायला मिळत असल्याने नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. अरुणावती नदीवरील पुलावरील सुरक्षा कठडे तुटल्यामुळे वाहतुकीस धोका निर्माण झालाय. त्यामुळे कठडे त्वरित बसवावे, जेणेकरून अनुचित घटना टळेल. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रझा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.